असं वाटत नाही की आपल्यातून खूपचे गद्दार गेलेले आहेत गद्दार गेले ते गेले पण ठाणं तसंच तसं शिवसेनेच राहिलेलं आहे झालेले आणि त्याच ताकदी महिला आम्हाला वाटतं पन्नास टक्केहून जास्ती दिसत आहेत ही खरी शिवसेनेची ताकद आहे कारण जिथे महिला आहेत तिथे विश्वास असतो एक बांधिलकी असते एक कुटुंब असतं आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांचे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखलं जातं ती ओळख मला इथे दिसत आहे कारण इथे महिलांचा विश्वास एकमेव व्यक्तीवर आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे की ते जिथे असतील तिथे सुरक्षा आहे तिथे विश्वास आहे तिथे प्रगतीशील महाराष्ट्र आहे अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत अनेक गोष्टी आपण जास्ती अनुभवल्या अनुभवल्या असतील पण हल्ली एक नवीन फॅशन झाली आपल्या राज्यामध्ये खोट बोला पण रडून बोला पाहिलं की नाही तुम्ही आधी भाजप बोलायची खोट बोला, बोला पण रेडून बोला मिंदे बोलतात खोटं बोला पण रडून बोला काय काय नाही काल मला वाटतं एवढ्यासाठीच त्यांनी अधिवेशन घेतलं होतं की मुलांनी सांगितलं की माझे वडील किती अपयशी आहे ते त्यांना तोंडावर लोकांसमोर सांगायला हे एवढंच अधिवेशन होत जास्ती काय मी पण पाहिलं नाही कारण त्यांना रडत बघायची सवय मला खूप आहे रडारड ही काय नवीन नाही आहे जुनी आहे अनेक वर्ष मी पाहत आलेलो आहे काही झालं की डोळ्यातून आश्रू काढायचे रडायचं आणि जे काही पाहिजे ते मिळवायचं पण आता लोक हे ओळखून तुम्ही आम्ही सगळे ओळखून आहेत किती उदाहरणं देऊ तुम्ही तुम्हाला जसं काल ते रडले की काय आम्ही नवरा म्हणून अपयशी ठरलो मी वडील म्हणून अपयशी ठरलो दोन तीन दिवसांनी बोलतील आता मी घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून अपयशी ठरलो शिवसैनिक म्हणून अपयशी ठरलातच पण आजच तुम्हाला सांगतो पुढच्या काही दिवसांमध्ये जे मी सांगतो ते तुम्ही सगळे देखील बोलाल की तुम्ही एक माणूस म्हणून पण व्यक्ती म्हणून पण अपयशी ठरलात <प्रागा>। ज्या व्यक्तीने तुम्हाला सगळं काही दिलं ज्या नेत्याने तुम्हाला सगळं काही दिलं ज्या परिवाराने तुम्हाला सगळं काही दिलं ज्या पक्षाने तुम्हाला सगळं काही दिलं त्याच व्यक्तीचे बाप चोरायला निघालात तुम्ही त्याच व्यक्तीचा पक्ष चोरायला निघालात तुम्ही त्याच व्यक्तीचं इमान चोरायला निघालात तुम्ही सगळं काही चोरण्याचा प्रयत्न केला पण आज पण तुम्हाला सांगतो मी ह्या महाराष्ट्रातून दोन गोष्टी पुसू जाऊ शकत नाहीत एक म्हणजे उद्धव साहेबांनी केलेलं मुख्यमंत्री म्हणून असलेलं काम आणि दुसरं म्हणजे तुमच्या माथेवर गद्दार बापचोर पक्षचोर लिहिलेला तो शिक्का आहे तो कोणी पुसू शकत नाही गेल्या पाच सहा वर्षामध्येच मी त्यांना एवढं रडताना पाहिलेलं आहे हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत किती उदाहरणं द्यायची मला वाटतं उल्हासनगरमध्ये एक तरुण नगरसेवक की नगरसेवक व्हायचं होतं त्याला धीरज म्हणून मुलगा होता त्या धीरज ठाकूर तुम्हाला आठवत असेल आपल्या युवासेनेत होत खासदारकीसाठी कल्याणमध्ये त्यांनी खूप मेहनत घेतली जीव की प्राण पूर्णपणे दिवस रात्र मेहनत करून मला वाटतं तिथे जायला लागलं तर पण त्यांनी तिथे मेहनत घेतली सगळं काही केलं आणि मी त्यांना सांगितलं होतं हे स्वतः पालकमंत्री एम एस आर डी सी खाता यांच्याकडे सगळं सगळं काही बघत होते मी बोललो हो एक कोऑप्टा पण त्याला दिली पाहिजे त्या धीरजला चांगलं काम करत होतं की माझ्या डोळ्यासमोर तरी चांगलं काम केलं होतं त्याला कॉप दिव्या चांगलं काम करणारा मुलगा तरुण मुलगा पुढे येईल जे रडारड सुरू केलेली आहे मातोश्रीमध्ये मा की नाही साहेब तुमचा विश्वास नाही मी राजीनामा देतो मी असं करतो अरे मी बोल जाऊ देव तुम्ही ठेवा ते क्लॉप तुमचं तुम्हाला लख लागो तसंच अजून एक मला वाटतं इकडचे आता जे मला हल्ली शेवट येत असतात आपल्यात काही वर्षापूर्वी आले होते त्यांना तिकीट द्यायचं होतं शहरातलं तिकीट त्यांना द्यायचं होतं उद्धव साहेबांनी ठरवलं चला त्यांना तिकीट देऊया मी पाहिलं एकदा उद्धव साहेबांसमोर सा हे पण रडतात ते पण रडतात एकामेकांना गाणी परत रडा रड एवढंच काय कल्याण मध्ये तर ते नाटक सगळं केलं होतं ना मांडे मांडी लाव मी बसू शकत नाही आणि म्हणून काय प्रकार आहे काय प्रकार आहे आणि वीस मे दोन हजार बावीसच्या दिवशी पण वर्षा बंगल्यामध्ये पण येऊन उद्धव साहेबांसमोर असेच रडले होते की मला भाजपा आत टाकेल मला जेलमध्ये टाकेल आता जेलमध्ये जाण्याचं वय नाही अमुक नाही तमुक नाही बरोबर एक महिन्यात ते गेले भाजपामध्ये पक्ष चोरण्याचा आपला पूर्ण प्रयत्न केला आणि घट्टबाह्य मुख्यमंत्री म्हणून आज अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे पण आज सवाल हा आहे तो सगळं काही तुमच्याकडे असताना तुम्ही घडत आहात सगळं काही वरपासून खालपर्यंत सगळे तुम्ही तुमच्या हातात घेतलेली आहे पोलिसांना छाळण्यासाठी ईडीआय सीबीआयचा पुरेपूर वापर करत आहे दादागिरी करत आहे काल कोल्हापूर मधला गद्दार गुंड ज्याने एका मुलीच्या घरात घुसून yeah. तिच्या आई वडिलांना मारण्याचा प्रयत्न केला तिला मारण्याचा प्रयत्न केला त्या गद्दार गुंडाचे पन्नास राजकोटाचे होर्डिंग बंदने हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंपेक्षा मोठे होर्डिंग कटआउट त्यांनी तिथे लावले होते शिवसागर त्याचं नाव हे असं यांचं राज्य चाललेलं आहे मी जेव्हा कल्याण मध्ये चाललो होतो ज्या दिवशी आपले ते अभिषेक घोसाळकरला गोळी मारून ठार मारलं गेलं त्या दिवशी राजन विचारसाहेब आणि मी गाडीत होतो आणि आम्ही तेच होर्डिंग बघत होतो जिथे जिथे त्यांना वाढदिवसाच्या सगळ्या शुभेच्छा दिल्या होत्या एक पण असा व्यक्ती नव्हता त्या होर्डिंगवर जो सामान्य चांगला नागरिक असेल किंवा त्याचं काम चांगलं असेल प्रत्येक जण एकदा कॉन्ट्रॅक्टर किंवा गुंड कॉन्ट्रॅक्टर मग गुंड ही गुंडांची पाऊस त्यांनी त्यांच्या मंत्रालयात रील बनवण्यासाठी सोडलेली आहे आणि हेनाच आता पोलिसांना सलाम करायला लावत आहे दुर्दैवा या महाराष्ट्राचं चा हेच आहे की एका नीच निर्लज्ज अशा व्यक्तींनी जेव्हा आपला पक्ष चोरण्याचा प्रयत्न केला कुठेही पुढे मागे बघितलं नाही कुठेही पुढे मागे लाज वाटली नाही की सगळं जे काही तुम्हाला मिळालेलं आहे तुमच्या पहिल्या विधानसभेच्या तिकिटापासून मंत्रीपदापर्यंत मग ते एम एस आय डी सीचं खातं असो युवडीचं खातं असो युवडीचं खातं तुम्ही आज माहिती काढून घ्या कोणी गुगल करायचं गुगल करात कधी बोलत असताना पण कधीही कुठच्या मुख्यमंत्र्यांनी विकासाचं खातं दुसऱ्या मंत्र्याला दिलेलं नाहीये जेवढा मोकळा हात आपण त्यांना दिला होता कधीही कोणी दिला नाहीये विचारा तुम्ही सगळ्या फाईल अडवलं काजात सही करायच्या आधी शंभर वेळा विचारलं जातं उद्धव साहेबांनी कधी लक्ष पण दिलं नाही की आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवलाय चला ती व्यक्ती काम करत आहे कधी उद्धव साहेबांनी ह्याच्यावर विश्वास ठेवला नाही जेव्हा अनेक लोक त्यांना सांगायचे की हे मिंदे काहीतरी करत आहेत तुमच्या पाठीच्या मागे काहीतरी करत आहेत लक्ष ठेवा उद्धव साहेब उलट त्यांच्यावर चिडायचे की ज्या माणसावर मी विश्वास ठेवलेला आहे त्याच्यावर मी पूर्णपणे विश्वास ठेवीन पण दुर्दैव ह्या माणसाचं एवढंच आहे ह्या आपल्या राज्याचं एवढंच आहे की आपल्यामध्ये अशी पण काही लोक होती की हा विश्वासघात हा त्यांनी ठरवून केला आणि एवढा घानेडा विश्वासघात केला एवढा घाणेडा प्रकार जाऊन केला की आपण कधीतरी विश्वासही नाही ठेवू शकतो की अशी व्यक्ती की अशी आपल्या आसपास असू शकते आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतात की उद्योगामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये एक पण नवा उद्योग हे आणू शकले नाहीये आणलं नवीन कधी ऐकलं तुम्ही उद्योग आलेला ऐकलं तरी नवा उद्योग आलेला कोणी नाही ऐकलं एक ना नवी रोजगाराची संधी मिळते एक नवीन नोकरी उपलब्ध होत नाहीये नोकर भरतीमध्ये घोष झालेला आहे पण वेदांत पॉक्सकॉन असेल एअरबस टाटा असेल ड्रग पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल आपलं डायमंड बोर्ड असेल अनेक गोष्टी अशा आहेत ज्या पळून लावल्या पळून लावल्या जसे लपून छपून स्वतः गुजरातला सुरतला पळे पळाले तसेच सगळ्या गोष्टी त्यांना थँक्यू बोलायला इथून एक एक गोष्ट ही सगळी गुजरातला पाठवत आहेत मला माहित नाही हे ठाण्यात किती दिवस असतात पण माझी जे राशी शंका आहे की थोड्या दिवसानंतर यांचं मंत्रालय देखील हे आता गुजरातला हलवत ठीक आहे आज मला आठवतं अनेकदा मी इथे जेव्हा यायचो भूमिपूजनांसाठी असेल उद्घाटनांसाठी असेल तेव्हा आपण सगळे सोबत असायच्या आणि आज पण तुम्ही खंबीरपणे सोबत आहात हेच ठाणं पुन्हा एकदा शिवसेनेला जिंकवण्याशिवाय ना राहणार नाही ही मला खात्री पटलेली आहे कारण जो ठाण्याचा विकास व्हायला पाहिजे होता जो महाराष्ट्राचा विकास व्हायला पाहिजे होता जो पूर्ण आपल्या एम एम आर रिजनचा विकास व्हायला पाहिजे होता तो विकास तर होत नाही जी आपण जुनी केलेली काम आहेत त्याच्यावर स्वतःचे मोठे फोटो फो, फो, मोठे होर्डिंग करतात कट आऊट लावतात ऍडव्हर्टाईजवर खर्च केला जातो पण आज विकासाच्या नावाखालती तो विकास जो होतोय तो स्वतःचा होतं त्यांच्या बिल्डर मित्राचा होतं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं होतं त्यांच्या गुंडांचं होतं पण सामान्य नागरिक आज त्रस्त आहे छोट्या छोट्या दुकानदाराला सतवलं जातं कधी कुठच्या मिसळवाल्याच्या बाहेर गाडीला पार्किंग नाही मिळालं तर त्याच्यावर बुलडोजर चालवलं जातं कधी कुठे काही दुकानात काही मोफत मिळालं नाही तर तिथे बुलडोजर घुसवलं जातं दुकानांकडून पाच हजार दहा हजार रुपये हे सगळी जी काही तुम्हाला कलेक्शन आहे ते केलं जात आहे पण आज महाराष्ट्रासाठी जो हक्काचा पैसा केंद्राकडून आणणं गरजेचं आहे जीएसटीचा असेल विकासासाठी असेल ते मिळवण्याचा हे काही प्रयत्न करत नाहीत जे काही करतात दिल्लीत जाऊन ते स्वतःसाठी करत असतात शेतीचं बोलायचं झालं तर मी अनेकदा विचारलेल्या लोकांना तर मी शेतकऱ्यांकडे जेव्हा जातो त्या बांधावर सगळ्या शेतकरी बांधवांना विचारतो की कसं चाललंय सगळं सगळे अहवालबिल झालेले आहेत सगळे त्रस्त है, आहेत हैराण आहेत सगळे म्हणत आहेत आदित्यजी तुमच्या वडिलांनी म्हणजे उद्धव साहेबांनी जी, जी, जी कर्जमुक्ती आम्हाला दिली तीच फक्त कर्जमुक्ती आम्हाला मिळाली ह्या सरकारने एक नवा रुपया दिला नाहीये न मदत म्हणून ना, ना कर्जमुक्ती म्हणून आणि मग मी त्या शेतकरी बांधवांना विचारतो की मग आपल्या ह्या मुख्यमंत्र्यांच्या हातात कारण ते खूप वेळा मला सांगतात की माझ्या तोंडात काही सोन्याचा चमचा आहे चांदीचा चमचा आहे प्लॅटिनमचा चमचा आहे अजून काय काय माहीत नाही पण ते खूप वेळा सांगतात की आदित्य ठाकरेला काय माहिती त्याचा जन्म आत्ता झालेला आहे मी शेतकरी आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे बरोबर आहे आता तुम्ही मला सांगा अनेक वर्ष तुम्ही पण त्यांना पाहिलं बरोबर कधीपासून शेती करायला लागली कधी झाला दुसरा बंगला कधी बनतोय पण मूळ गोष्ट मला सांगा त्यांचं जे गाव म्हणून सांगता, ते सांगतात त्या गावात आधी जागा किती होती आणि गेल्या पाच वर्षात जागा किती पटीनी वाढलेली आहे आता मी शेतकऱ्यांना पुढचा प्रश्न विचारतो नेमके की नक्की कुठचं पीक असे हे घटना बाह्य मुख्यमंत्री लावतात त्यांच्या शेतामध्ये जेणेकरून त्या गावात यायला जायला रस्ता नाही आहे रस्ता नाही असून शेतकऱ्यांचे आजूबाजूचे जे, जे गावकरी आहेत त्यांना रस्ता नाही आहे पण बरोबर इथून दोन हेलिकॉप्टर जातात दोन दोन हेलिकॉप्टर जाऊ शकतात मुख्यमंत्र्यांच्या शेतामध्ये हे गरीब शेतकरी आहेत आपल्या राज्यातले म्हणजे तुम्ही विचार करायचे श्रीमंत शेतकरी असतात तिथे काय काय उतरत असेल पण दोन हेलिकॉप्टर बरोबर शेतात उतरतात आणि हे शेती पण अशा दिवशी करतात बरोबर अमावस्याला करतात किंवा पौर्णिमेला करतात <प्राँगा> काय शेत असेल कसं शेत असेल त्यांचं मनविश्वर काय असेल काय वाटतं तुम्हाला म्हणजे मी अनेकदा हा विचार केलेला आता आपले केंद्र सरकारने देखील सांगितलं की सौर ऊर्जा जर तुम्ही तुमच्या घरावर लावली तर तीनशे युनिट पर्यंत तुम्हाला वीज मोफत मिळेल खूप लोक सोलार काहीतरी करत असतात सोलार पॅनल लावतात दिवसा शेती करतात सोलार शेती करत असतील ही लुनार शेती नक्की कुठची असते रात्रीच्या चंद्राच्या प्रकाशात किंवा चंद्र जेव्हा नसतो ते काय नक्की पीक पिकवतात ते की अशी भरभराटी होते नाही जाऊ देतो ते मला माहिती नाही पण त्याचा सरबत करून आपण त्याला प्यायला लावायचं बरोबर एकच गोष्ट सांगतो तुम्हाला आज तुम्ही ठाणेकर म्हणून विचार केला पाहिजे मी जास्त वेळ घेणार नाही कारण आपल्याला अजून पुढचे तीन कार्यक्रम आहेत शाखा भेटी आहेत तुम्ही डोळ्या देखत बघत आहात की महाराष्ट्र कसं आपला मागे चाललेला आहे आज जे काही मागत असतात हे काही अमावस्या पौर्णिमाला जे काही पीक लावतात किंवा दिल्लीला जाऊन नोटावण घालतात हे कधीही महाराष्ट्रासाठी करत नाही ते स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहे ज्या व्यक्तींनी स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःला ईडी मधून वाचवण्यासाठी स्वतःला आय टी मधून वाचवण्यासाठी ज्या माणसानी त्यांना सगळं काही दिलं त्या माणसाच्या पाठीत खंजीर पोहोचू शकतात सगळ्यात कठीण काळात म्हणजे तुम्ही आठवण आठवा तो काळ जसा होता आमच्यासाठी तर एवढा कठीण काळ होता उद्धव साहेबांवर दोन शस्त्रक्रिया झाल्या होत्या जास्ती ते हलू शकत नव्हते आणि त्या गोष्टीचा फायदा घेऊन त्या गोष्टीचं कारण दाखवून याने चाळीस गद्दारांना फोडलं आणि सुरतेला लोटांगण घातलं गुजरातच्या समोर लोटांगण घातलं दिल्लीसमोर लोटांगण घातलं काय वाटत असेल उद्धव साहेबांना हो? की ज्या व्यक्तीने सगळं काही उद्धव साहेबांकडून घेतलं त्यांनी आता पक्ष पण घेण्याचा प्रयत्न केला सोडण्याचा प्रयत्न केला की जो पक्ष वंदनी हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंनी बनवलेला पक्ष आहे गेल्या पन्नास वर्षात आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांनी देखील माझ्या आजोबांसोबत सगळीकडे फिरून काम केलेलं आपले पक्ष घडवलेलं आहे शाखा बनवलेल्या आहेत त्याच व्यक्तीकडून तुम्ही घेता आणि त्यांना तुम्ही शिकवायला जाता वाटत काय असेल त्यांना आज तुम्ही हा विचार केला पाहिजे आणि त्या व्यक्तीचं जरा हे व्यक्ती होऊ शकत नाही हे गद्दार होऊ शकत नाही हे अलिबाबा होऊ शकत नाही तर तुमचे आमचे काय होणार आज ठाणे देखील हे विकून टाकतील गुजरातला दिल्लीसमोर लोटांगण घालतील पण आपल्याला आता विचार करायचा आहे ये की येणारी निवडणूक ही किती महत्वाची ठरणार आहे ही निवडणूक काही नुसतं स्थानिक आमदारांसाठी नाही आहे ही निवडणूक नुसतं चाळीस गद्दारांसाठी नाही ही निवडणूक ही गद्दारी जी काही झाली ती संपवण्यासाठी नाही पण ही निवडणूक एका बाजूला देश संपवणारे लोक आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या देशासाठी रक्षण करणारे लोक आहोत आपल्या संविधानाचं रक्षण करणारे लोक आहोत ही निवडणूक फार महत्वाची ठरणार दोन हजार बावीस मध्ये भाजपने शिवसेना तोडली दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडली दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न करत आहेत एक तीन पक्ष फोडतायत एक परिवार फोडलं पण एवढ्या सगळ्यामधून महाराष्ट्राला गाजराशिवाय काही दुसरं मिळालंय का आपण हा विचार करा ना शेतकरी गोष्ट ना उद्योगपती आपल्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवून महाराष्ट्रात येतात त्यांनी मध्ये तरी काहीतरी मी दोन चार वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतली वेदांत बॉक्स बॉक्सकॉन गेल्यानंतर एअरबस टाटा गेल्यानंतर मग त्यांनी एक मोठं आर्थिक काही सल्लागारांचं काउन्सिल बनवलेलं आहे इकॉनॉमिक काउन्सिल गंमत अशी झाली की जानेवारीच्या महिन्यामध्ये गुजरातमध्ये काय ते व्हायब्रंट गुजरात ते घेतलं सव्वीस लाख कोटीची गुंतवणूक त्यांनी गुजरातमध्ये घेतली आनंद आहे मी अभिनंदन करतो पण त्यात गंमत अशी आहे की आपल्या इकॉनॉमिक काउन्सिलचे जे अध्यक्ष आहेत इथे त्यांनी एक रुपयाची गुंतवणूक नाही केली गुजरात मध्ये सत्तर हजार कोटी देऊन आलेले मग कोण तुमच्यावर विश्वास ठेवत आहे मुख्यमंत्री म्हणून तुमचं काय नक्की काम आहे काय कर्तव्य आहे काय कार्य आहे काय कर्तृत्व आहे हे आज उत्तर देणं गरजेचं आहे पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो हे तीन पक्ष फोडल्यानंतर एक परिवार फोडल्यानंतर आज देखील संपूर्ण महाराष्ट्र हा उद्धव साहेबांसोबत उभा आहे आपल्या महाविकास आघाडीसोबत उभा आहे अनेकदा मी पाहिलेल्या रस्त्यात लोक थांबवतात स्वागत करत असतात आणि सांगतात मला की आदित्य घाबरू नको उद्धव ठाकरेंना सांग आम्ही तुमच्या सोबत आहोत जे काही सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये देखील आपणच एक नंबरवर आहोत आणि ह्याचं हो, तुम्हाला एकच उदाहरण सांगतो जर आज एका तरी सर्व्हेमध्ये आपण मागे असतो तर आज यांनी थोडी हिंमत दाखवली असती लाज दाखवली असती आणि ठाणे महानगरपालिकेची तरी निवडणूक घेतली असती दोन वर्ष झाले मुंबई महानगरपालिका ठाणे महानगरपालिका नवी मुंबई असेल कल्याण डोंबिवली असेल नागपूर आहे नाशिक आहे पुणे आहे कोल्हापूर आहे सोलापूर आहे एक सुद्धा महानगरपालिकेमध्ये निवडणूक घेण्याचा ह्यांनी हिंमत दाखली नाही महानगरपालिका काय आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये देखील यांची हिंमत नाही की निवडणूक घेण्याची कदाचित आपल्याला सुप्रीम कोर्टातून न्याय मिळेल कदाचित थोडा वेळ लागेल पण मी जो चॅलेंज हे चॅलेंज परत परत ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना देत असतो ते पुन्हा एकदा आज चॅलेंज देत आहे त्यांच्या मतदारसंघातून देत आहे तेथे पुढे जाणार आहे मी त्यांच्या मतदारसंघात चला हिंमत असेल ना तुमच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या चांगलं काम केलं असेल लोक तुम्हाला स्वीकार करतील आमदारकीचा राजीनामा द्या माझ्यासोबरोबर मी तुमच्या मतदारसंघातून लढायला तयार आहे मी जो लढत आहे तो स्वतःसाठी लढत नाही मला पद नकोय मला काही नकोय मी लढतोय तर माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय आहे माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी लढत आहे आज आपण पाहतोय महिला घाबरलेल्या आहेत ह्याच मंत्रिमंडळामध्ये असे काही व्यक्ती आहेत ज्यांनी महिलांना घाणेडे शिर्यागाड शिरेगाड केलेली आहे त्यांना मंत्री म्हणून बसवलेलं आहे असेही काही मंत्री आहेत ज्यांच्यावर घाणडे आरोप झालेले आहेत उद्धव साहेबांनी त्यांनी त्यांची तन, हकालपट्टी केलेली मंत्रिमंडळातून त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलेलं आहे आणि अशी भाजपा आहे ज्यांनी बिल्किस बानोवर ज्यांनी अत्याचार केले त्यांना त्यांचं स्वागत केलं आणि जेलमधून सोडून प्रचारात फिरवलं होतं आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे आपलं हिंदुत्व घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व हे घर पेटवणारं नाही आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे राम राज्य आणणारं हिंदुत्व आणि त्या राम राज्यमध्ये ज्या महिलेवर अत्याचार होईल त्या अत्याचारीला त्या महिलेचा जात पात धर्म कुठचाही असला तरी फासावर चढवल्याशिवाय आपण राहत नाही हे आपलं हिंदुत्व आहे आणि म्हणून आज मी तुम्हाला विचारतोय की लढाई आहे ही फार महत्वाची ही मोठी लढाई आहे ही देश हिताची लढाई आहे ही महाराष्ट्र हिताची लढाई आहे ही संविधानाच्या रक्षणासाठी आपण लढत आहोत लढाई तुम्ही मला सांगा तुम्ही माझ्यासोबत राहणार की नाही तुम्ही मला तुमचं प्रेम आणि आशीर्वाद देणार की नाही तुमचं जर प्रेम आणि आशीर्वाद मला द्यायचा असेल तर मोकळ्या हाताने दोन्ही दोन्ही हातवरती करून द्या आणि हे आशीर्वाद देत असताना आजूबाजूला पहा ही जी ताकद आहे ना या ताकदीला कोणी आडवा जाऊ शकत नाही जो आडवा जाईल त्याला तुम्ही आडव्याशी राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे महात धन्यवाद साहेब